सबसे बड़ी खबर crime India direct attack news channel में आप सभी का स्वागत. मैं आपका होस्ट अमित. आता बातमी आहे कोलते कॉलनी संभाजीनगर इथून. एकीकडे संभाजीनगरमध्ये पाण्याचा दुष्काळ आणि एकीकडे महानगरपालिकेच्या पाण्याची उधळण. आपण बघत आहात हीच महानगरपालिकेची जागा आणि येथूनच टँकर भरल्या जाते. खरंच संभाजीनगरमध्ये एकीकडे बघितल्या गेले तर काही गावात पाणी नाही, पाईपलाईन पोहोचत नाही, त्यामुळे तेथे दुष्काळ आहे. त्यामुळे त्यांना 2 ते 4 किलोमीटर विहिरीजवळ जाऊन पाणी आणायला लागते. एकीकडे संभाजीनगरमध्ये ही अवस्था, हजारो लिटर पाणी वाया जाते, याकडे महानगरपालिकेचे अतिशय दुर्लक्ष. तातडीने ह्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी हीच crime India direct attack news चॅनलतर्फे विनंती. Bureau report, Sambhajinagar.